लगेच हुशार.
मराठीचा तास.
3 तास घेतला, 3 तास.
लगेच.
भूगोल, गणित आणि आता मराठीचा तास.
अरे याचा पोरगा हुशारच नाही तर काय.
हुशार.
घेणारच ना बाई फटाफट.
अख्ख्या वर्गात ह्याचाच पोरगा हुशार.
हुशार नाही याला लय
हात घालतो डोक्यात खांजवतो बाई नो.
हा.
समोर त्यांची पण लगेच मराठीचा तास घेतली.
हा, मराठीचा घेतला.
बाबण्या, तुला एक कविता येत असेल तर बोल.
हा.
असा मॅडमनी त्याला प्रश्न विचारली.
कविता?
कविता.
अच्छा.
मग तुला बोलून दाखवतो.
हा.
माझा घासा धरलाय.
हा.
कसा धरलास? काल कसा होता ना, मला बोलत ना काल.
तेव्हा मला बर्फ रे, बर्फ घाशात गेला, अडकला.
एवढा बर्फ.
ऐका.
हा.
ए मोरा रे मोरा, काय तुझा तोरा, मोरा रे मोरा, काय तुझा तोरा, रंगीत पिसारा डोक्यावर तुरा, बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या.
मोरा रे मोरा काय तुझा तोरा, मोरा रे मोरा काय तुझा तोरा, पिसारा, बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या.
ए वाकड्या, हा बघ.
ह्याच्या पोरग्याला सांगितलं की बाई वाड्यावर या.
हा. वाड्यावर डायरेक्ट बोलवतोय.
याचा पोरगा बारका.
हा.
हा पोरगा त्या बाईला वाड्यावर बोलून चालणार का?
अरे मेला, शब्दांची देवाण घेवाण.
शब्दाची देवाण
देवाण घेवाण.
शब्दांची देवाण घेवाण.
मग?
चालेल चालेल.
पण मला इथं लोलवली कशाला?
लोलवली? लोलवली वाल्या, बोलवली बोलवली.
बोलवली काय?
अरे कृष्णदेवानी बघ आपल्यावर कामगिरी संपवली. 16 सहस्र 360 गोपिकांचा मेळा थाटमाट करून मथुरेच्या बाजारी चाललाय. त्यांच्याकडून आशिंदन घ्यायचंय.
आशिंदन घ्यायचंय?
हा.
देवाची कामगिरी आहे. ए वाकड्या, देवाची कामगिरी आहे, आपल्याला करायला पाहिजे.
माझा पाय मोडलाय रे.
पाय मोडलाय, मी सोबतीला थांबीन.
अरे मी काय बोलतो, हा वाकडे आहे आणि आपण सरळ आहे.
हा. हा. हा.
पण हा करल काय?
करल करल, मी ना हात लावायचा.
मी चाललो मग.
नाही नाही, ए, मी सोबत राह, सोबत राह, जाऊ नको असा, जाऊ नको असा, मी सोबत आहे. कामगिरी तुलाच करायची आहे.
दही दूध भेटणार आहे बघ, दही दूध.
दही दूध भेटेल. हा, उद्या त्या गवळण आहेत कुठे?
येतात बघ, थांब दाखवतो.
दाखव दाखव, कुठे आहेत त्या.